सोलापुरातील प्रसिद्ध हृदयरोगतज्ञ डॉक्टर गुरुनाथ परळे यांनी हार्ट अटॅकचे निदान करणाऱ्या अनोख्या उपकरणाचे संशोधन केले आहे. त्यास नुकतंच पेटंट मिळाले आहे. हृदयरोगाच्या समस्या दिवसेंदिवस वाढत आहेत. बदलती जीवनशैली आणि सवयींमुळे अगदी तरुण वयातील व्यक्तींमध्ये देखील हार्ट अटॅकचे प्रमाण वाढले आहे. हे लक्षात घेऊन सोलापुरातील प्रसिद्ध हृदयरोगतज्ञ डॉक्टर गुरुनाथ परळे यांनी हार्ट अटॅकचे निदान करणाऱ्या अनोख्या उपकरणाचे संशोधन केले आहे. हृदयरोगामुळे मृत्यू होणाऱ्या रुग्णांच्या कारणांचा शोध घेतला असता उशिरा निदान होणे हे देखील प्रमुख कारण आहे. हृदयरोगाचे निदान करण्यासाठी सर्वात प्राथमिक आणि महत्त्वपूर्ण चाचणी म्हणजे ई सी जी. मात्र गावखेड्यात ई सी जी मशीन देखील उपलब्ध नसते. अशा स्थितीत रुग्णांना लवकर उपचार मिळत नाहीत. त्यामुळे डॉक्टर गुरुनाथ परळे यांनी अनोख्या जॅकेटचे संशोधन केले आहे. हे जॅकेट रुग्णाने परिधान केल्यानंतर केवळ एका क्लिकवर ई सी जी रुग्णाच्या किंवा डॉक्टरांच्या मोबाईलवर पाठवता येणार आहे. सध्या बाजारात अनेक उत्पादन असून ते फक्त हृदयाचे ठोके मोजणे किंवा अनियमितता दाखवणे एवढ्यापुरतेच मर्यादित आहे. हार्ट अटॅकचे निदान करण्यासाठी आवश्यक असणारा twelve lead E C G फक्त या उपकरणाद्वारे शक्य असल्याचा दावा डॉक्टर परळे यांनी केला आहे. वैद्यकीय चाचण्या आणि काही परवानग्यानंतर या उपक्रमास नुकतेच आंतरराष्ट्रीय पेटंट मिळाले असल्याचे डॉक्टर गुरुनाथ परळे यांनी माहिती दिली. हृदय रुग्णांसाठी हा जॅकेट दिलासादायक ठरणार आहे. तेराशे रुग्णांचा अभ्यास करून छाती आणि पोटावर पॉईंट्स शोधण्यात आले. सध्याचे जर ई सी जी मशीन आपण पाहिले तर त्यामध्ये बारा पॉईंट हे रुग्णांना घरी कनेक्ट करणे शक्य नाही किंवा चुकीचे कनेक्ट झाले तर डायग्नोसिस चुकीचे होऊ शकते. साधारणतः ई सी जी करताना छाती, हात आणि पायांवर देखील पॉईंट्स असतात. या जॅकेटची निर्मिती करताना सर्वात महत्त्वाचा प्रश्न हाच होता. त्यामुळे छाती आणि पोटावर असे पॉईंट्स अपेक्षित होते, ज्याद्वारे निघणारा ई सी जी हा नेहमीच्या ई सी जी सारखाच असावा. जवळपास तेराशे रुग्णांचा अभ्यास करून छाती आणि पोटावर असे पॉईंट शोधण्यात आले. दोन हजार वीसमध्ये शिकागो येथे झालेल्या World Congress of Cardiology in American College of Cardiology कॉन्फरन्समध्ये मांडण्यात आले. यासोबतच विविध अभ्यासांद्वारे हे पॉईंट्स नेहमीच्या ई सी जी पॉईंट्स सारखेच असल्याचे सिद्ध केले. ही या जॅकेट निर्मितीची पहिली पायरी होती, अशी माहिती डॉक्टर गुरुनाथ परळे यांनी दिली. माझ्या तीस वर्षाच्या वैद्यकीय अनुभवानुसार अनेक रुग्णांना छातीत दुखल्यानंतर केवळ ई सी जी वेळेत झाला नाही किंवा ई सी जी व्यवस्थित इंटरप्रिएट करता आला नाही, त्यामुळे जीव गमवावा लागला. यामध्ये तरुणांची संख्या मोठ्या प्रमाणात होती. त्यामुळे मला असे वाटले की रुग्णांना जर घरी ई सी जी करता आला तर मदत होऊ शकते. या संकल्पनेतून या जॅकेटची निर्मिती करण्यात आली. विशेषतः खेडेगावापर्यंत हे उपकरण पोहोचवायचे आहे. साधारणतः आठ ते दहा हजार रुपयांपर्यंत हे जॅकेट रुग्णांना उपलब्ध होईल असे आम्हाला अपेक्षित आहे, अशी प्रतिक्रिया डॉक्टर गुरुनाथ परळे यांनी दिली आहे. या प्रकल्पासाठी अश्विनी रुग्णालयाचे chairman Bipinbhai Patel, C C U दोन विभाग व स्पंदनचा स्टाफ व हँड हेल्थ कंपनीचे श्री प्रशांत सदावर्ते व श्रीराम कुलकर्णी यांचे मोलाचे सहकार्य लाभले आहे, असे डॉक्टर गुरुनाथ परळे यांनी सांगितले.